नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. आजचा जो प्रसंग घेऊन आलो ना, आजचा जो व्हिडिओ घेऊन आलो ना, खरंच सगळ्याच्या कामाचा आहे, सगळ्याच्या कामाचा आहे, म्हणून आवर्जून घेऊन आलो. आता लग्न सराई सुरू झाली ना, वेळ घेणार नाही बरं जास्तीचा, पूर्ण व्हिडिओ पहा, वेळ घेणार नाही, वेळ लावणार नाही, छोटासा व्हिडिओ आहे. लग्न सराई सुरू झाली ना, झालीच, आमच्या गावात झाली, आमच्या भागात झाली, आमच्या गल्लीत झाली, चौकट लग्न सराई आता सुरू झाली. जिकडं तिकडं डीजे आता दंग दंग सुरू आहे दणका. आमच्या इकडं आहे, तुमच्या इकडं आहे काही सांगता येणार नाही, कमेंटमध्ये सांगा की बा आमच्या इकडे बी लग्न सराई धूम धडाक्या सुरू झाली. लग्न सराई सुरू झाली, नवरदेव नवरी नवटे नवट्या नवऱ्या नवटे नवरदेव आता बाशिंग बांधून तयारीला आहे, लग्न होणार आहेत, त्याचे लग्न चालतील. पण आता एक नवीन एक नवीन नाही म्हणता येणार, हे पूर्वीपासून चालत आलं, पुरातन काळापासून, पण ते तवाच जाऊ द्या, आताच म्हणून सांगू राहिलो. पूर्वी असायचे जास्त जास्त लेकरं, पण आता काही काही दाम्पत्याला, काही काही पालकायला, काही काही नवरदेवायला, पुनर्विवाहाचे नवरदेव यायला एक एक दोन दोन लेकरू आहे. एक दोन लेकरू झालं की त्याची माय मरती लेकराची, किंवा एक दोन लेकरू झालं बाप मरतो काही कारणानं लेकराचा. हे अनाथ बनतात. काही लेकराला बाप राहत नाही, काही लेकराला माय राहत नाही, बरोबर ना? हे कोणी काही आपण होऊन कोणी काही मरण मागत नाही, पण आता देवानं दिलं, काही मरतात, काही अकस्मात मरतात, काही कसे मरतात बिचारे, पण त्याला मरणाला आपण काही आ आखडू शकत नाही, किंवा त्याला कुठल्या गोष्टीचा आपण आळा बसू शकत नाही. मृत्यू येणार तो येणार आहे, चला काही हरकत नाही. पण ज्या नवरदेवाला, नवरदेवच म्हणता येईल, पुनर्विवाहाचा असला तरी त्याला नवरदेवच म्हणता येईल, त्याला काही दुसरा शब्द नाही आहे. तर त्या नवरदेवाला पहिल्या बायकोपासून एक नाही तर दोन लेकरू असतेच, नसन तर त्यो नवरदेव सडा, आपल्या इकडं गावाकडं म्हणते त्यो नवरदेव सडा नवरदेव, त्याला लेकरू बाळ पहिल्या घरचं काय नाही. पोरीचं बी तसंच बरं का, पोरीचं बिचारीचं लग्न झालंय, तिला नवरा मिळालाय, लेकरू बाळ नसन तर सडी नवरी असं म्हणते, तर ते म्हणून जाऊ द्या. पण असे जे नवरदेव नवरी ज्याला घरी एक एक दोन दोन अपत्य, त्याला मुलगा असन मुलगी असन, असे काही आहेत ना लेकरं झालेले आहेत, पण बिचारे गेलेले आहेत मायबाप काही काही लेकरायचे, तर ते लग्न करतात. पोरगा लग्न करत असन, पोरीनं लग्न केल्यानंतर पोरानं लग्न केल्यानंतर ते आपापल्या घरी नांदायला, पोरीचं लग्न झालं ती बिचारी नांदायला जाती पुनर्विवाहाची, पोराचं लग्न झालं तर ते पोरगी घेऊन येते नांदायला आपल्या घरी पुनर्विवाहाची. पण पोराच्या घरी पुनर्विवाहाची पोरगी जर नांदायला आली तर ते दोघ जण एकमेकात घट्ट त्याचे प्रेम वाढायला सुरुवात होती आणि ते एकमेकात गुता व्हायला सुरुवात होतो, एकमेकात बंदिस्त व्हायला सुरुवात होते, एकमेकात अगदी मिळून मिसळून राहायला सुरुवात होती. आणि राहायलाच पाहिजे, पती पत्नी म्हटल्यानंतर ते राहायलाच पाहिजे. पण गोष्ट एक होती, ते कोमेजलेले इतकुले इतकुले लहान लहान लेकरं, त्याची कोणी दयामाया करत नाही. हा व्हिडिओ फक्त तेवढ्यासाठी आणला की ते एकेकाळी तुमची लाडकी लेकरं होती, एकेकाळी तुम्ही त्याला तुमच्या हातानं घास भरवला होता, एकेकाळी ते रडायला लागलं तर तुमचा बी हृदय भरून आलं होतं, ते रडायला लागलं तर तुम्ही तीनदा त्याचे आसव पुसले होते, त्याच्यासाठी काहीतरी खाऊ आणला होता. तुमचं लग्न झालंय आता त्या लेकराचं काय आहे का त्याचं ध्यान तुम्हाला? तुम्ही बायको घेऊन मस्त आबद आहे, बरोबर ना? ते लेकरं म्हातारा म्हातारीकडे आहेत, त्या म्हातारा म्हातारीला स्वतःच होत नाही. तुम्ही तुमचे बी दोन लेकरं त्या ह्याच्याच बोकांडी मारून दिले म्हातारा म्हातारीकड, आणि तुम्ही सडे मस्त इकडं. बरं वाटतंय का? याच्यासाठी म्हणून सांगू राहिलो की अरे ते बी कोमेजलेले पहिले कधी टवटव फुलं होते, पण आता तुम्ही त्याला कोमेजायचा टाइम आणला, त्याचं दया माया रूपाचं पाणी खत बंद करून टाकलं, ते कोमेजले. आता त्याला तुमची खास गरज आहे. पप्पा म्हणलं तर पप्पा डोळे वाटरतो, कारण पप्पा बायकूत गुतेले, मम्मी म्हणाव तर मम्मी दुसरीच आणून घातेले. कसं व्हायचं त्या लेकराचं? त्या हिच्याकड पहा, तुम्हाला दुसऱ्यांदा बायको भेटिले, ती काही नवटी नाही, ती काही नवी नाही, ती काही वेगळा काही ऐवज घेऊन येईल नाही. पहिली बी बायको होती ती आणि ही एकच आहे, समान, सगळ्या बाया सारख्याच. एवढं तिच्यात गुतायचं काम नाही. लेकराकडं ध्यान द्या की ही आपली अवलाद आहे, ही आपली आहे, आपल्या पहिल्या बायकोची आहे, याला आपल्याशिवाय दुसरं कोणी नाही घरामध्ये. आपलं म्हातारा म्हातारी कौरक त्याला पोसणार आहे, त्यालाच होत नाही, त्याला कळशी भरून आणता येत नाही, हांडा भरून आणता येत नाही, दळून आणता येत नाही, काडी गौरी घरी आणता येत नाही, झाडून काढता येत नाही.
म्हातारे माणसं, आणि त्या इच्छा बोकांडी त्या इच्छा हवाली तुमचे दोन लेकरं कसं होईन? ध्यानात घ्या, ह्या टाईम आणू नका. पण देवानं आणला ना तसा टाईम तर फक्त प्लीज आपल्या लेकराला दूर करू नका. या धकाधकीच्या जीवनामध्ये त्याला शिकवा बाबा हो. ते जर शिकले नाही ना तर उद्या भीक मागतील, आणि भीक मागणं आणि हालाखीचं जीवन जगणं आताच्या काळात किती अवघड होऊन बसायला लागलंय हे तुम्ही एकदा विचार करा. तुम्ही त्या लेकराची हेळसांड करता आणि इकडं बायको संग तिला बी लेकरू होईन कशाहून कशाहून. मग त्याच्यापेक्षा हे आपले जे दोन आपल्या पदरात पडलेले फुलं आहेत यायला जपा. तुम्ही म्हणसान हे जाऊ दे आता होतीन ना आपल्याला, होतीन का नाही होतीन याची गॅरंटी नाही, कोणीच घेऊ शकत नाही गॅरंटी. मग आपले हे आज कोमेजलेले फुलं काहून मातीत मिसळवता? जे होतीन ते होतीन तुम्हाला लेकरं, मग ते म्हणणं नाही, पण या लेकरायला जपा. म्हातारा म्हातारी द्यायचं नाही करू शकत दादा हो. तुमच्यामुळं, तुमच्या रागीटपणामुळं किंवा तुमच्या मायामुळं का तुमच्या कुठल्याही कारणामुळं तुमचे बापन माहिती लेकरं सांभाळतात, नाही तर त्याला काही गरज नाही तुमचे लेकरं सांभाळायची, बरोबर आहे ना. परत दुसरा पार्ट जर पाहिला तर पोरगी तिकडं जाती, तिला जर पहिले दोन लेकरं असो एक लेकरं असो ती नांदायला जाती पुनर्विवाह करून, तिचे लेकरं एक असन दोन असन तेही काढे तिच्या मायबापाला सा सांभाळावं लागतात, कारण हा काही बादर तिकडं त्यो काही ते लेकरं सांभाळत नाही. मग हा एवढा रगाडा ह्याच जर म्हातारा म्हातारीवर येत असन, पोरा पोराचे बी लेकरं म्हातारा म्हातारीलाच सांभाळावं लागत असतील आणि पोरीचे बी लेकरं तिकडल्या म्हातारा म्हातारीला सांभाळावं लागत असतील, तर कोणतं पाप करेल त्या म्हातारा म्हातारीनं की जिला स्वतःचे लेक बी पोसत नाही तरी त्याचे लेकरं पोसणं लागते. काय कसं व्हायचं? ठीक आहे, याला कारण नाही, याला म्हणजे पर्याय नाही, पण तुम्ही एक करा, त्या पोरीचे लेकरं तर सांभाळावंच लागेल, त्याला काहीच नाही म्हणताच येणार नाही, कारण तिकडा काही बादर त्यो हे लेकरं सांभाळणार नाही. त्याच्यामुळं त्या पोरीच्या मायबापाला आवर्जून झक मारून काहीही न करता न काहीही न बोलता ते लेकरं सांभाळणे, मोठे करणे आणि त्याला त्याशी लग्न सुद्धा करणे, शिक्षण बी करून देणे. पण तुमचं काय, तुम्ही तर पोराची जात आहे ना, तुम्ही तर दुसरी पोरगी आणली ना, पण तुमच्या लेकराचं काय? मग तुमचे नवरा बायको तुमचे दोन लेकरं राहत नाही का? का नाही राहत? याचा विचार करा. तुमचे लेकरं तुम्ही सांभाळा, त्या म्हातारा म्हातारीला तकलीफ देऊ नका, नाही तर त्यानं दिलेला टंटाळा, त्यानं दिलेला शाप तुमची दुसरी बी बायको मरण.
खोटं सांगणार नाही. त्याच्यासाठी सांगू राहिलोय, तुमची पहिली मेली ना किंवा पहिलीची फाडकती झाली ना, लेकरं तुमच्याकडे ना, हे तुम्ही तुमचे अवलादे, तुम्ही तुमची झक मारा, तुमचे लेकरं सांभाळा, त्या म्हातारा म्हातारीचं तकलीफ देऊ नका. हा व्हिडिओ फक्त एवढासाठी आणलाय की भाऊ तुम्ही काही तुमच्या मायबापाला एवढं काही पाहिजे तितकं काही कमवून आणून खाऊन घालून नाही राहिले. नव्वद टक्के म्हातारे माणसं स्वतःच्याच कमाईवर जगतात, स्वतःच काय करायचे ते करतात, हात पोळतात पोळतात. म्हाताऱ्या माणसाला दिसत नाही, म्हातारीला चष्मा नाकाच्या खाली जातोय पण तरी बिचारी भाकरी टाकती, पण तुमच्या घरी येत नाही, कारण तुम्ही त्याला पहिल्यापासून आधारच दिला नाही म्हणून ते तुमच्या घरी येत नाही. आणि तुम्ही झक मारून लाज नसल्यासारखं लेकरं तिकडं नेऊन घालता. बाबा हे मय लेकरं ती त्याला जीव लावत नाही, बाबा हे मय लेकरं ती त्याला जीव लावत नाही. त्या बाबानं तुमच्या बी कान सोळात आणायला पाहिजे आणि ती तुमची नवी बायको आहे तिच्या बी कान सोळात आणायला पाहिजे. मी या मताचा आहे, याच्यासाठी व्हिडिओ आणला की लगन सराया सुरू झाल्यात, पुनर्विवाह बी सुरू झालेत. आता पुनर्विवाह जर काही अशा भावाचा झाला असन, अशा बहिणीचा झाला असन, त्यांना आपापले लेकरं स्वतःचे स्वतः सांभाळायची जिम्मेदारी घ्या, म्हातारा म्हातारीला तकलीफ देऊ नका. याच्यापेक्षा मला जास्त बोलायची इच्छा नाही. काय तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करा, आवडला असेल तर लाईक करा, मित्राला पण शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आपल्या चॅनलला आवर्जून करा. चला काय हरकत नाही, भेटू परत दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.